पुढे पुढच्या बातमीकडे. बातमी आहे मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाची. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. धनंजय देशमुख मस्साजोग ग्रामस्थांसह आंतरवाली सराटीमध्ये येणार आहेत. जरांगे पाटील यांच्यासोबत एक दिवसीय उपोषणाला ते बसणार आहेत. गेल्या तीन दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे आणि आजचं त्यांचं उपोषणाचा चौथा दिवस आहे.
तुम्ही आज मसाजोगवरून आला, तुमच्यासोबत ग्रामस्थ आलेत, तुम्ही किती दिवस सहभागी होणार उपोषणात?
मी आज राहणार आहे, उद्या पण थांबणार आहे इथं, कारण जी दादाची परिस्थिती आहे ते बघून खूप म्हणजे वेदना होत आहे आणि दादांसोबत सर्व समाज आहे. मी समाजाचाच एक भाग आहे, मी पण दादांसोबत आहे आणि मी इथं आंदोलनात थांबणार आहे.
मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे आणि त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. दरम्यान धनंजय देशमुख मस्साजोग ग्रामस्थांसह आंतरवालीमध्ये ते आज येणार आहेत आणि त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देणार आहेत. जरांगे पाटील यांच्यासोबत एक दिवसाचं त्यांचं उपोषण असणार आहे. मनोज जरांगे पाटील यांचं गेल्या तीन दिवसापासून उपोषण सुरू आहे. त्यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. दरम्यान धनंजय देशमुख मस्साजोग ग्रामस्थांसह आंतरवालीमध्ये येणार आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया उपोषण स्थळावरून विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, गेल्या तीन दिवसापासून मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण आहे. आजचा चौथा दिवस आहे. त्यांची प्रकृती खालावली आहे. मात्र आजच्या उपोषणामध्ये धनंजय देशमुख देखील मस्साजोगच्या ग्रामस्थांसह या ठिकाणी येणार आहेत आणि एक दिवसाचं उपोषण त्यांचं असणार आहे. ते आले, जर नसतील आले तर मग किती वाजता येणार आहेत? विजय.
नक्की ते जर बघितलं तर मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण ते आहे ते मागील तीन दिवसापासून सुरू आहे आणि आंतरवाली सराटीमध्ये त्यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे आणि धनंजय देशमुख जे आहे ते मस्साजोगच्या गावकऱ्यांसह रात्री दहा वाजता उपोषणास्थळी देखील आलेले आहे. मनोज जरांगे पाटील यांची त्यांनी येऊन या ठिकाणी भेट देखील घेतली होती आणि त्यानंतर रात्रीपासूनच धनंजय देशमुख जे आहे ते उपोषणाला त्यांनी सुरुवात केली आहे. आज दुपारपर्यंत जे आहे ते धनंजय देशमुख या सामूहिक उपोषणामध्ये सहभागी असणार आहे. त्यानंतर धनंजय देशमुख हे त्यांच्या खाजगी कामानिमित्त बीडला जाणार आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणामध्ये त्यांचा सहभाग असणार आहे. त्याचबरोबर त्यांच्यासोबत मस्साजोगचे ग्रामस्थ देखील असणार आहे. आता सध्या मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती जी आहे ती खालावलेली आहे, कारण मनोज जरांगे पाटील यांना सध्या जर बघितलं गेलं तर बोलण्यासाठीही त्रास होत आहे आणि चालण्यासाठी त्रास होत आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील हे सध्या कोणाशी चर्चा न करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर त्यांची वारंवार तपासणी देखील करण्यात येते. यामध्ये त्यांची बीपी शुगर देखील कमी झाल्याचं आढळून आलेलं आहे. त्यामुळे आता वैद्यकीय टीम देखील या ठिकाणी जे आहे ते स्थळ ठोकून आहे. त्याचबरोबर जरांगे पाटील यांच्यासोबत अनेक जण जे आहे ते आंतरवली सराटीमध्ये अमर उपोषणा बसलेले आहे. त्यातीलही काही जणांच्या तब्येती जे आहे त्या खालावल्या आहेत. तर काल दोघा जणांना जे आहे ते अंबडच्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी देखील दाखल करण्यात आलं होतं. अनेक जणांच्या तब्येती या ठिकाणी ढासळल्या होत्या. ताप देखील अनेक जणांना आल्याची माहिती जी आहे ती डॉक्टरांनी दिली आहे. त्यामुळे आता डॉक्टरची टीम जी आहे ती या ठिकाणी सतर्क ठेवून असल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र अनेक जणांना उपचार न भेटल्याची माहिती देखील काल दिली होती. त्यामुळं अनेक उपोषणकर्ते जे आहेत त्यांनी डॉक्टरांना देखील धारेवरती धरलं होतं आणि काल मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी विविध राजकीय नेते देखील या ठिकाणी आल्याचे पाहायला मिळत होते. आमदार हिकमत उढाण यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती. त्याचबरोबर आम्ही सरकारसोबत आज मुख्यमंत्र्यांसोबत मी चर्चा करणार असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे आज मनोज जरांगे पाटील यांची उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि यामुळे ते प्रशासन काही दखल घेतात का हे पाहणं महत्त्वाचं नाही, कारण मागील चार दिवसापासून कोणीही प्रशासनाचे अधिकारी जे आहेत ते मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी आलेले नाही. मात्र मराठ्यांचा आरक्षण द्या असं म्हणत मनोज जरांगे पाटील हे त्यांच्या मागणीवरती ठाम असल्याचे पाहायला मिळतात.
अगदी मनोज जरांगे पाटील यांचा आजचा चौथा दिवस आहे, त्यामुळे सरकारमधील कोणते नेते किंवा शिष्टमंडळ त्यांची भेट घेणार आहेत आणि त्यावरती मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणावरती तोडगा निघेल का हे पाहावं लागणार आहे.
तेजल.
धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.